नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowone.com.Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर तांबडा भोपळा किंवा डांगर या पिकावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत इलाज या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रो, हे सगळे पिकं खूप महत्त्वाचे वेलवर्गीय पिकं आहेत, पुढे येणाऱ्या कालखंडामध्ये आपण करणार आहोत. पण पीक केल्यानंतर जर ते रोगमुक्त राहिलं तरच ते फायदेशीर ठरतं, अन्यथा तो फायदेशीर ठरत नाही. आणि हीच एक सिरियल Agrowone.com.Marathiने जी आता लावली आहे तर याच्यामध्ये सगळ्या पिकांचं पीक आणि रोगावरचे शाश्वत इलाज अशा पद्धतीने ही सिरियल पूर्ण होणार आहे. आता मित्र, डांगर किंवा तांबडा भोपळा तर साधारणपणे या पिकावरती जे रोग पडतात तर पहिला तर भुरीच्या माध्यमात फळमाशी, मावा, तुडतुडे, पांढरे तांबडे भुंगेरे आणि केवडा. आता याच्यामध्ये सूत्रकृमीचा सुद्धा रोग पडतो. पण आता जसं की पहिल्यांदा डांगरला समजा जे आपलं तांबडा भोपळा आहे याच्यावर जर मावा पडला तर डायमिथोएट जे रोगर पार ग्राउंड लेवलपासून काम करतं 30% EC साधारण लिटरला म्हणजे 20 लिटरच्या पंपाला 30 ml टाकायचे, 40 बी टाकायची गरज नाही, कारण आपण लिटरला 2 ml वापरतो, पण या ठिकाणी तेवढीची गरज नाही, कारण पानं रुंद असतात. एवढ्या मात्रेने जर औषध मारायला गेलो फवारणीच्या वेळेस ते पानावर जर तुंबलं तर त्याची ना स्कॉर्चिंग आल्याशिवाय राहत नाही. म्हणून साठी जे रुंद पानाची जी पिकं आहेत त्याच्यावरती जी मात्रा रिकमेंड केली आहे त्याच्यापेक्षा थोडी कमी वापरायची, कारण का तर Agrowone.com.Marathiचा हा वैयक्तिक प्लॉटवरचा अनुभव आहे. पुढे चालू मित्र, दुसरं आता आपल्याला मोनोक्रोटोफॉस म्हणजे जर आपण समजा डायमिथोएट फवारले 5-7 दिवसांनी आपल्याला परत दुसरी फवारणी तर अल्टोम पलटोम फवारणी झाली पाहिजे. म्हणूनसाठी मोनोक्रोटोफॉस साधारण 36% जर आपण 20 लिटरच्या पंपाला साधारण 20 लिटरच्या पंपाला 30 ml घेऊन फवारलं तर काय अडचण येत नाही. आणि विशेष करून मग रोगर नंतर मोनोक्रोटोफॉस आपण 5-7 दिवसाच्या अंतराने फवारू शकतो. आता मित्र फळमाशी, आता फळमाशीचं नियोजन करायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला मिलिथिऑन साधारणपणे 50% EC, आता 20 लिटरच्या पंपाला 20 ml वापरावं लागतं. पण फळमाशीसाठी ज्यावेळेस मिलिथॉन वापरायचं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, फळमाशी फुल धारण्याच्या पुढे येते आणि ती फळाला डॅमेज करते. मग त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची, मग त्यावेळेस आपल्याला फुलं फळं ही जपली पाहिजे. जर जितके फुलं राहतील तितकेच फळं राहतील, पण जर आपण कीटकनाशकाची ही फवारणी केली तर निश्चितपणे फुलगळ होईल किंवा ते जे काही कीटक आहेत ते फर्टिगेशनसाठी किंवा पॉलिनेशनसाठी किंवा परागीकरणासाठी तिथे येणार नाही, म्हणजे फुलं ते इनफर्टिलाइट होतील आणि गळून जातील. म्हणूनसाठी त्याच्यामध्ये साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 100 ते 200 ग्रॅम गूळ हा त्या मिलिथिऑनमध्ये वापरायचा ज्यावेळेस फळमाशीचा वावर आपल्या प्लॉटमध्ये दिसून येईल त्यावेळेस. म्हणजे बाकीचेही कीटकं पळून जात नाही, गुळाच्या त्या आशेने गोडपणाच्या आशेने त्या त्या प्लॉटमध्ये येतात. मग फुलामध्ये फर्टिगेशन होतं, पॉलिनेशन होतं, पॉलिनेशन नंतर फर्टिगेशन.
त्याच्यानंतर मित्र तांबडे भुंगे. आता तांबडे भुंगेऱ्यांसाठी साधारणपणे मेलिथिऑन 50% EC जरी तुम्ही 20 लिटरच्या पंपाला 20 ml वापरलं तर चालू शकेल, किंवा नुवाक्रॉन सारखं औषधही 20 लिटरच्या पंपाला 20 ml वापरलं तर चालू शकेल. आता नोवाक्रॉनमुळं सगळ्या कीटकांचा जवळपास नाश होतो आणि नोवाक्रॉन वापरणं कधी पण चांगलंच ठरतं, कारण मला वाटतं हे औषध सिजेंटा कंपनीचं आहे. आता सिजेंटाचं आहे म्हणून वापरा असं नाही, पण बऱ्याचशा किडींवरती, तांबड्या भुंगेऱ्यावरती, माव्यावरती, पांढऱ्या माशीवरती, ह्या फळमाशीवरती हे नुवान चांगल्या पद्धतीने काम करतं. आणि त्याच पद्धतीने याच्यामध्ये पॉलिट्रिन C44 म्हणून हे मला वाटतं सिजेंटाचंच औषध आहे आणि हे सर्व किडींना एका वेळी काम करतं. म्हणजे ह्या एका वेळी आपण ह्या पॉलिट्रिन C44 जर फवारलं तर सगळ्या किडींचा आळींचा जवळपास बंदोबस्त काही वेळातच होतो, कारण याच्यात प्रेफेनोफॉस 40% येतं आणि सायपरमेथ्रिन 4% येतं आणि फवारतानीच किडींचा नाश होऊन जातो. म्हणून पॉलिट्रिन C44 हे औषधे खूप चांगल्यापणे प्रभावी ठरतं. आता मित्र ज्यावेळेस सूत्रकृमी येते त्यावेळेस आपल्याला साधारणपणे फोरेट एकरी 1 ते 4 किलो वापरलं पाहिजे, कारण डांगराला उन्नी लागते किंवा हुमणी लागते किंवा जमिनीतली कीड लागते, त्यावेळेस एकरी 4 किलो आपण फोरेट वापरलं पाहिजे. किंवा मग कार्बोफ्युरान जे म्हणतो आपण ते 8 किलो आपण साधारण एकरी वापरलं पाहिजे. जिथं जिथं आपण लागवड करू तिथं रिंग पद्धतीने ते टाकून दिलं पाहिजे की जेणेकरून डायरेक्ट मुळंच कापली जात नाही किंवा त्या हुमणीमार्फत, उन्नीमार्फत किंवा जमिनीतल्या किडीमार्फत ते मुळं इजा होत नाही, कारण हा जमिनीतून होणारा सूत्रकृमीचा जो काही रोग आहे. आता सूत्रकृमी म्हणजे निमॅटोड, याच्यात उन्नीचाही बंदोबस्त होतो, हुमणीचा बंदोबस्त होतो, सूत्रकृमींचा बंदोबस्त होतो, जमिनीतून लागलेल्या किडीचा बंदोबस्त होतो कार्बोफ्युरॉन किंवा फोरेट. म्हणजे जमिनीतली कुठलीच कीड, मग ती कुठल्या स्वरूपाची असो, सूत्रकृमीची असो, हुमणीची असो, अन्य कुठले कीटका असो, तर त्यांनी हे झाडं मरत नाही. त्याच्यानंतर जसा केवडा येतो तर केवडा आल्यानंतर कॉपर ऑक्झिक्लोराईड साधारण 20 लिटरच्या पंपाला 50 ग्रॅम तुम्हाला घेऊन फवारायचं आहे. त्याच्यानंतर बघा जर समजा हात जर केवडा आला तर बोर्डो मिश्रण आता 0.5%. आता हे बोर्डो मिश्रण काय आहे तर मी Agrowone.com.Marathi हा व्हिडिओ पण टाकलेला आहे, पण तरी 2 मिनिटात सांगून टाकतो की कॉपर सल्फेट अर्धा किलो आणि चुना अर्धा किलो, त्याचबरोबर जर समजा मिलिथिऑन वगैरे घेतलं त्याच्यात साधारण 10-20 ml टाकलं ते एक चांगल्या पद्धतीने एक बोर्डो पेस्ट ज्याला म्हणतो, बोर्डो मिश्रण ज्याला म्हणतो ते तयार होईल. म्हणजे 0.5% म्हणजे काय अर्धा किलो, अर्धा किलो काय करायचं 5 लिटरमध्ये भिजू घालायचं कॉपर सल्फेट, चुना 5 लिटरमध्ये भिजू घालायचा, ते काय करायचं मस्तपैकी 100 लिटर पाणी करायचं, दोन्ही ओतून द्यायचं, फवारून द्यायचं. म्हणजे तुमच्या जवळजवळ केवड्याचा कार्यक्रम संपला. आणि भुरी जर आली तर मग 22 टीन साधारणपणे 20 भुरीसाठी डांगराला कॅलेक्सिन साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 10 ml घेऊन फवारायचे. त्याच्यानंतर वेटेबल सल्फर साधारण 20 लिटरच्या पंपाला 50 ग्रॅम घेऊन जरी फवारलं तर चांगल्या पद्धतीने या भुरीचा बंदोबस्त आपण करू शकतो. आता काय होतं, पिकं खूप असतात, औषधं खूप आहे, याचं त्याच्यात त्याचं त्याच्यात जरी काही होत असेल तर मी Agrowon.com.Marathीच्या वतीने थोडीशी माफी मागेल, कारण खूप सारं काम या ठिकाणी अशा पद्धतीने ज्यावेळेस करावं लागतं त्यावेळेस सगळी गोष्टी, सगळ्या औषधं डोक्यात ठेवणं, त्या पद्धतीने कॅमेऱ्यापुढे बोलणं हे थोडं अवघड जातं. यदा कदाचित जर काही चुकलं तर या चॅनलच्या वतीने मी दिलगिरी आधी व्यक्त करतो आणि थोडंसं तुम्हाला पण समजून घेण्याची तेवढी एक विनंती. तर मित्रांनो, Agrowon.com.Marathीतर्फे आपण तांबडा भोपळा किंवा डांगर या पिकावर पडणारे रोग आणि त्यावर शाश्वत मात्रेने केले जाणारे औषधी इलाज किंवा औषधी उपचार हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा.